नमस्कार, मी आरती गुप्ते. AbhivachanAratiche ह्या माझ्या चॅनेलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर विद्या पारनेरकर यांनी लिहिलेला एक सुगंधी लेख सादर करत आहे. सुगंधी म्हणण्याचं कारण हा लेख जेव्हा तुम्ही ऐकाल तेव्हा तुम्हाला कळेल. बकुळीच्या लेखाचं शीर्षक आहे त्या बकुळीच्या झाडाखाली. आता कळलं ना मी सुगंधी का म्हटलं? तर लेख सादर करण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना की जर आजचा लेख आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करायला विसरू नका. ऐकूया तर आजच्या लेखिका आहेत विद्या पारनेरकर आणि लेखाचं शीर्षक आहे त्या बकुळीच्या झाडाखाली. बकुळीच्या झाडाखाली निळ्या चांदण्यात हृदयाची ओळख पटली सुगंधी क्षणात, त्या सगळ्या बकुळ फुलांची शपथ तुला आहे. अरुण दातेंच्या तलम आवाजातील हे गाणं ऐकता ऐकता आपलं मन कधी अलगद बकुळीच्या झाडाखाली जाऊन पोचलं ते कळलंच नाही. दिल्या घेतल्या वचनांची शपथ तुला आहे असं म्हणत बकुळीला साक्षीदार करून प्रेमाच्या आणाभाका घेणारे प्रेमिक डोळ्यांसमोर आले. कवी मंगेश पाडगावकर यांचे हे शब्द. मोरपीस, पाऊस, चंद्र, सांजवेळ, आभाळ ह्या साऱ्या प्रतिमांसोबत कवीने बकुळ फुलांचा पण वापर केलाय. खरंच कवी, साहित्यिक आणि प्रेमिक ह्यांचा सर्वात आवडता वृक्ष म्हणजे बकुळ. बकुळीच्या फुलांवरून अनेक भावगीतं रचली गेली आहेत, ती त्या फुलांच्या मंद मोहक सुगंधामुळेच. ही फुलं अगदी वाळून गेली तरीही त्यांचा सुवास मागे दरवळत राहतो. म्हणूनच बकुळीला सफल व असफल प्रेमाचा साक्षीदार असं मानत असतील का? बकुळ फुला कधीची तुला धुंडते बनात हे एक सुंदर गीत. जुनं मराठी कवी ना घ देशपांडे यांचे मंगलानाथ या गायिकेने गायलेलं हे गाणं पूर्वी हमखास रेडिओवर लागत असे. इथे नायिका त्या अनामिक सुगंधाने वेडीपिशी होऊन घरादाराचा त्याग करून निस्संग होऊन जन्मोजन्मीच्या सख्याला रानोमाळ धुंडते. बकुळीच्या झाडाखाली तो निळा सावळा सखा वेणू वाजवतो हे तिला माहीत आहे. त्यामुळेच ती बकुळ फुलांचा मागोवा घेते, कारण बकुळ फुलांच्या इथेच तिचा कृष्ण सखा असणार आहे. किती हृदय कल्पना आहे.
या बकुळीच्या झाडाखाली आठवणींची लाख फुले, इथेच माझ्या स्वप्नांसाठी एक रेशमी झुला झुले. कविवर्य वसंत बापट यांचं हे विलक्षण भावगर्भ गीत. या गाण्यात त्यांनी इतक्या विलक्षण रूपकांचा वापर केलाय की आपण स्तिमित होतो. बकुळीला नायिकेने जीवाभावाची सखी मानली आहे. ती म्हणते, बालपणापासून तारुण्यात पदार्पण केले आणि नंतर स्वप्नातल्या राजकुमारासोबत रेशमी झुल्यावर झुलले, त्या माझ्या साऱ्या आठवणी बकुळीला माहिती आहेत, कारण तिनेच तर माझ्यासाठी चांदण्यातले सोनकवडसे अंथरले. किती तरल नाजूक कल्पना आहे. एकोणीसशे ऐंशी नव्वदच्या दशकात प्रामुख्याने बालगायिका म्हणून प्रसिद्ध झालेल्या सुषमा श्रेष्ठ यांनी अतिशय गोड आवाजात हे गाणं म्हटलंय. त्या काळी अनेक हिंदी आणि मराठी गाण्यांमधून सहगायिका म्हणून सुषमा श्रेष्ठ यांना आपण ऐकलंय. मराठीमध्ये प्रामुख्याने बालगायिका म्हणून त्यांची किलबिल किलबिल पक्षी बोलती, विहीणबाई विहीणबाई उठा आता उठा, टप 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 टाकीत टापा, पाऊस आला वारा आला, आई बघ ना कसा हा दादा, ही बालगीतं आजही सुषमा श्रेष्ठ यांच्या नावाने प्रसिद्ध आहेत. या बकुळीच्या झाडाखाली हे भावगीत त्यांनी फार सुंदर गायले. जणू खरंच बकुळी त्यांची बालमैत्रीण असावी असं वाटतं. घाई नको बाई अशी आली रे बकुळ फुला हे आणखी एक सुंदर गाणं. कवी राजा बडे यांचे हे शब्द. पंडित जितेंद्र अभिषेकी यांनी शब्दांच्या अर्थाप्रमाणे अजिबात घाई नसलेली संथ लयीतील चाल लावून हे गाणं अतिशय परिणामकारक केले. आणि शास्त्रीय संगीतातील उत्तम तयारीच्या कसलेल्या गायिका आशाताई खाडिलकर यांनी ही अवघड चाल तितक्याच समर्थपणे पेलली आहे. बकुळीच्या गाण्यांचा विचार करताना मंगेश पाडगावकर यांचंच अजून एक भावगीत विसरून कसं बरं चालेल, जे ज्येष्ठ गायिका सुमन कल्याणपूर यांनी आपल्या नाजूक शालीन सात्विक स्वरात गाऊन सुगंधी केलंय. शब्द शब्द जपून ठेव बकुळीच्या फुलापरी. काही वेळा एकमेकांत गुंतलेल्या वाटा वेगळ्या कराव्या लागतात, दिली घेतलेली वचने विसरावी लागतात आणि नव्या वाटा स्वीकाराव्या लागतात. अशा वेळी न बोलताच सगळं काही समजून घेणारी, मनातलं गुपित मनातच जपून ठेवणारी विश्वासू सखी बकुळीशिवाय दुसरी कोण असणार?
अशी ही प्रेम कहाण्यांना अबोलपणे साथ करणारी, आपल्या मंद सुगंधाने मन प्रसन्न करणारी मोहक नाजूक बकुळ फुलं. ही फुलं मोठ्या डेरेदार वृक्षाच्या पानांमागे दडलेली असतात. अतिशय छोट्या आकाराची असल्यामुळे पटकन डोळ्यात भरत नाही. त्यांचा रंगही तसा अनाकर्षक, अगदी फिकट पिवळसर असा, चटकन उठून दिसत नाही. पण निसर्गाने त्यांना एक गुण बहाल केलाय, तो म्हणजे सुगंध, जो फुलं वाळल्यावर पण कायम राहतो. सामान्यतः कोणतंही फूल उमलताना आणि पूर्ण उमलल्यावर सुगंधाची बरसात करत असतं, पण बकुळीचं फूल मात्र सुकल्यानंतरही दीर्घकाळ सुगंध देतं. या वेगळेपणामुळेच ही फुलं जपून ठेवली जातात. सुगंधा इतकाच नाजूकपणा आणि सौंदर्य या फुलांमध्ये ओतप्रोत भरलेलं आहे. मोठा डेरेदार वृक्ष आणि त्याची इवली इवली चांदण्यांसारखी नाजूक पिवळसर बदामी रंगाची फुलं. संध्याकाळच्या वेळी वाऱ्याची हलकी झुळूक आली तरी पाच पन्नास फुलांची अलगद पखरण होते. पिक्चरमध्ये जसं कधी कधी स्लो मोशन चित्रीकरण असतं, तशी फुलं झाडावरून खाली येताना वाऱ्यावरून हलके हलके लहरत विहरत जमिनीवर अलगद विखुरतात. ही नुकतीच उमललेली फुलं छान टपोरी पिवळसर पांढरट रंगाची आणि कडेने तपकिरी छटा असलेली असतात. मध्यभागी एक छोट्या मोदकाच्या आकाराचा कोश असतो. पाकळ्या आतल्या बाजूला वळलेल्या असतात. या फुलांचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे फूल झाडावरून पडताना ते देठापासून तुटून खाली पडतं. त्यामुळे त्याला आपोआपच मधोमध भोक पडलेलं असतं. मग सुई न घेताही ही फुलं ओवता येतात. पण का कोण जाणे बकुळीची फुलं देवाला वाहत नाही. कदाचित ती संध्याकाळी फुलतात, त्यामुळे सकाळी देवपूजेसाठी आदल्या दिवशीची म्हणून घेत नसतील का? पूर्वी साधारण साठ सत्तरच्या सुमाराला मराठी कथा कादंबऱ्यांमधून ग्रामीण चित्रपटांमध्ये बकुळा नावाचं एखादं पात्र अगदी हमखास असायचं. पूर्वीच्या नावातही हे फूल डोकवायचं मुलींच्या नावात. नाजूकपणा, मोहक सुगंध, अबोलपणे स्वतःचे अस्तित्व दाखवणारी अशी ही बकुळ फुलं आणि ह्या नायिका, यात नक्कीच काहीतरी साधर्म्य असावं, नाही का? आजकाल अशा नायिकाही नाहीत, त्यामुळे हे नाव पण आता साहित्यातून हद्दपार झालंय. हल्ली बकुळीची झाडं पण कमीच दिसतात. पण तरीही आपल्या अस्तित्वाने आसमंत सुगंधी करणाऱ्या बकुळीला आपण विसरलो नाही.
कधीतरी एखाद्या गाण्याची ओळ आपल्याला नकळतच घेऊन जाते त्या बकुळीच्या झाडाखाली. धन्यवाद. लेखिका आहेत सौ विद्या पारनेरकर आणि सादर करती आरती गुप्ते.